श्री स्वामी मच्छिंद्र व त्रिलक्ष सिद्धचंडी सप्तशृंगी माता मंदिर परिसरात गुरुपौर्णिमा उत्सव दर्शन सोहळा संपन्न. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. आज दिनांक 10 जुलै म्हणजेच गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत असतात. सकाळी 7 ते 8 दरम्यान प्रातःस्मरण, मानस पूजा, 8 ते 10 पौर्णिमेचे हवन, यज्ञ, मंगलगाथा, चक्रीपारायण व विभूती अभिषेक कार्यक्रम पार पडला. तर 10 ते 11 दरम्यान सत्यनारायण महापूजा करण्यात आली. 11 ते 12 दरम्यान सद्गुरू पूजन, विष्णू पूजन, आरती. शाळेतील विद्यार्थ्यांना सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शालेय साहित्य वाटप करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या सुवैद्य पत्नी सौ अल्पा अनुप अग्रवाल या व जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, दप्तर वाटप करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी 12 ते 2 दरम्यान भव्य महाप्रसाद भंडारा वाटप करण्यात आला. तर संध्याकाळी 5 ते 5:45 वाजेच्या सुमारास विष्णू सहस्रनाम, गणपती स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा पठण आदी सर्व कार्यक्रम, विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपूर्ण भक्तिमय वातावरणात पार पडले. या कार्यक्रमाचे आयोजन कमलाकर कुलकर्णी व त्यांच्या सर्व श्री स्वामी समर्थ, रिपीट, श्री स्वामी मच्छिंद्रनाथ व त्रिलक्ष सिद्धचंडी सप्तशृंगी माता मंदिराचे विश्वस्त यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळेस मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी या ठिकाणी या सर्व कार्यक्रमांचा लाभ घेतला, त्यासह महाप्रसादाचा देखील लाभ घेतला.
करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करते. आज या विद्यार्थ्यांना आम्ही दप्तर वाटण्याचं नियोजन केलेलं आहे. आमचं श्री प्रतिष्ठान ट्रस्ट आहे आणि हे श्री प्रतिष्ठान ट्रस्ट पूर्ण जगभरात आहे आणि स्वतः मंगलनाथ महाराजांनी ते स्थापन केलेलं आहे. आणि मच्छिंद्रनाथांच्या जे मंदिर आहेत ते 5 ठिकाणी करण्याचा संकल्प आमच्या डॉक्टर मंगलनाथांनी केलेला होता आणि त्या प्रमाणे पहिलं मंदिर आहे औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर येथे मिटमिटा म्हणून गाव आहे, तिथे मोठं मंदिर आहे. त्यानंतर नागपूरला स्वामींचं मंदिर आहे, नरे आंबेगावला पुण्याला आहे, एक आपल्या धुळ्याला आहे आणि एक अमरावतीला. असे 5 मंदिरं स्वामींची स्थापन झालेली आहेत आणि इथे सर्व ठिकाणी आज गुरुपौर्णिमेचा उत्सव सुरू आहे. आज आपण एक छोटेखानी उत्सव घेत आहोत आणि या कार्यक्रमाला सर्व जे मान्यवर लाभले आहेत त्यांचं पुनश्च एकदा स्वागत करते आणि त्यांना विनंती करते की त्यांनी.